चला तर मंडळी, आज आपण गोकुळाष्टमी स्पेशल प्रसाद जो श्रीकृष्णांना खूप आवडायचा तो प्रसाद भोग लावण्यासाठी किंवा गोकुळाष्टमीला खूप जण सर्वात जास्त जो बनवला जाणारा प्रसाद असतो तर धने वापरून बनवला जातो, तोच प्रसाद कसा बनवायचा त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग या ठिकाणी मी तुम्हाला सांगते, यूट्यूबला खूप जण असं दाखवत आहेत की सुंठ मूठ सुंठवडी वगैरे हा जो प्रसाद आहे तो सुंठ वापरून बनवला जात नाही. हा जो प्रसाद आहे तो धने वापरून बनवला जातो. त्यामुळे गोकुळाष्टमीला जो प्रसाद बनवला जातो तो कसा बनवायचा तो आज ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम सिंपल आहे, करायला अजिबात अवघड नाही आहे आणि खायला मी तुम्हाला सांगते खूप सुंदर लागतो. कोणी कोणी हा प्रसाद खाल्लेला आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा प्रसाद बनवायला जास्त वेळ अजिबात लागत नाही. आणि या ठिकाणी चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हा प्रसाद बनवल्यानंतर महिनाभर हमखास टिकतो, अजिबात खराब होत नाही. चला तर मग या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईचा फ्लेम जो आहे गरम झाल्यानंतर कमी केलेला आहे. 1 कप धने व्यवस्थित निवडून घ्यायचे, त्यामधले काडी कचरा वगैरे जो असेल तो काढून घ्यायचा आणि 1 कप धने या ठिकाणी मी वापरलेले आहे. धने जे आहे ना खूप जास्त काळसर रंग येईपर्यंत अजिबात भाजायचे नाही. धन्यांची भाजण्याची जी प्रोसेस आहे ते कमीत कमी 3 ते 3.5 मिनटं जास्तीत जास्तपर्यंत त्याला लागतात. फक्त हलकासा लालसर रंग, थोडासा त्याचा जो येल्लो शेड आहे तो हलकासा ब्राउनी रेड असा हलकासा होईपर्यंत फक्त आपण जो आहे धने जे आहे ते भाजून घेणार आहोत. धने भाजताना काळजी घ्यायची, अजिबात काळे किंवा जास्त धने जे आहे जळाले नाही पाहिजे. त्याने काय होतो, प्रसाद जो आहे ना तो करपट असा लागतो, म्हणजे खाण्याची चव त्याची पूर्ण बदलून जाते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता धने भाजलेले आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत. या ठिकाणी 1 वाटी मी खोबरं घेतलेलं आहे आणि 1च कप मी या ठिकाणी धने घेतले होते. तेवढी वाटी जी खोबरं आहे ते मी किसून पण घेतलेलं आहे. तुम्ही किसून घेतलेलं खोबरंसुद्धा भाजू शकता, पण मी किसून घेतल्यानंतर थोडंसं हलकंसं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं, लहान मुलं पण खातात तर मग दाताखाली त्यांना जास्त त्रास होत नाही. आणि मग या ठिकाणी ते सुद्धा मी हलकंसं भाजून घेतलेलं आहे. त्याचाही रंग खूप जास्त काळसर रंग येईपर्यंत भाजायचं नाही आहे. लालसर रंग येईपर्यंत भाजलं तर खरपूस लागतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू बदाम, आणि मस्त मिक्सरला न फिरवता थोडेसे खलबत्त्यामध्येच जे आहे ना ओबडधोबड असे कुटून घेतलेले आहे. त्याने काय होतं ते भाजल्यानंतर इतके छान आणि क्रंची लागतात आणि क्रिस्पी होतात. मी या ठिकाणी प्रसाद बनवण्यासाठी अजिबात तेलाचा, तुपाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. या ठिकाणी मी 1 चमचा तीळ घेतलेले आहे. तीळ पण हलकेसे लालसर रंग आला की लगेच काढून घेतले आणि त्यानंतर मी 1 चमचा खसखस आणि 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, ती पण हलकीशी भाजून घ्यायची आणि डिशमध्ये साईडला काढून घेतलेली आहे. आता धने जे आहे ना पूर्णपणे थंड झालेले आहे, तुम्ही बघू शकता. धने जे आहे भाजल्यानंतर पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि मग त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. मी यामध्ये तेलाचा, तुपाचा वापर यासाठी केला नाही आहे, कारण महिनाभर टिकवण्यासाठी अजिबात त्यामध्ये तेलाचा वापर वगैरे अजिबात केला नाही. म्हणजे महिनाभर हा इतका छान आणि सुंदर प्रसाद पूर्ण महिनाभर टिकतो, अजिबात खराब होत नाही, त्याची टेस्टमध्ये अजिबात बदल होत नाही. धने टाकून झाल्यानंतर त्यामध्येच मी जे तीळ आणि खसखस बडीशेप जी घेतलेली होती ती पण ती मिक्सरला धन्यांमध्ये फिरवून घेतली आणि तुम्ही बघू शकता एकदम बारीक जी पूड आहे त्याची बनवून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर त्याच बाउलमध्ये जे आपण भाजून घेतलेलं खोबरं होतं ते पण त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ते टाकून झाल्यानंतर आता 1 कपाला तुम्ही किती चमचे साखर टाकायची हे तुमच्यावर डिपेंड आहे, पण मी 5 कप साखर या ठिकाणी मी टाकलेले आहे. खूप जास्त गोडही नाही झाला पाहिजे. काही जण हा प्रसाद जो आहे तो गूळ वापरून देखील करतात, तो पण खूप सुंदर लागतो आणि साखर वापरून केला तरी पण खूप छान लागतो. या ठिकाणी साखर जी आहे ती थोडीशी मिक्सरला जे आहे फिरवून घेतलेले आहे आणि वरतून जे आपण फ्राय केलेले परतवून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते पण टाकून घेतले आणि मस्त एका मिक्सिंग बाउलमध्ये सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि या ठिकाणी जे आहे जन्माष्टमी स्पेशल पंजिरी त्याला म्हटलं जातं आणि आपल्याकडे तर याला प्रसाद बोललं जातं आणि हा प्रसाद खायला खरंच खूप छान लागतो. सर्वांनी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप सुंदर या ठिकाणी जो प्रसाद आहे आपला तयार झालेला आहे. आणि हा जो प्रसाद आहे पूर्णपणे एक 15 ते 20 मिनिटं छान थंड करून घ्यायचा आणि एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचा. आरामशीर महिनाभर टिकतो, अजिबात खराब होत नाही. चला तर मग पटकन व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.